नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं वंदना लेडीज टेलर. आपला शिवण क्लासचा तिसरा दिवस आहे आज. तर शिवण क्लासच्या तिसऱ्या दिवशी आपण आज बाहीचं कटिंग करायचं आहे. थोडासा उशीर झालेला आहे व्हिडिओ काढायला. तर सुरुवातीचे आपला पहिला दिवस, दुसरा दिवस हे दोन्ही व्हिडिओ अपलोड आहेत, ते तुम्ही बघू शकता. त्याची लिंक तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आज आपण तिसऱ्या दिवसाचा व्हिडिओ बघणार आहोत. तर बाही कटिंग करताना काय काळजी घ्यायची म्हणजे तुमची बाही कमी पडणार नाही आणि जास्तीही होणार नाही, म्हणजे आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी तयार होईल. त्यासाठी काय करायचं आहे ते बघूयात आता आपण. तुम्ही कोणत्याही साईजची बाही ह्याच मापाने कट करायची आहे. तर मी इथं फोल्ड पेपर घेतलेला आहे, डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे. खुली बाजू पुढं आहे, बंद बाजू आपल्याकडे आहे. नेहमी कुठल्याही साईजचा ब्लाऊज करा आणि किती उंचीचा ब्लाऊज कट करा, उंची नेहमी बंद बाजूवरती टाकायची असते. आणि तुम्ही ब्लाऊज अस्तरसाठी तयार करत असाल तर अर्धा इंच मार्जिन घ्यायचं आहे इकडच्या बाजूला, आणि बिगर अस्तरचा करत असाल तर दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. आता आपण सुरुवातीला बिगर अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहोत, त्यामुळे इथं दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. शिलाई मार्जिन दीड इंच घ्यायचं. तयार उंची तुमची जितकी आहे तितकी घ्यायची, म्हणजे इथं आपली उंची साडेपाच इंच आहे. तर आपल्याला ब्लाऊजची आपल्या तयार उंची साडेपाच आहे आणि मार्जिन जे आहे ते दीड इंच. तर बघा आता आपली उंची आणि शिलाई मार्जिन झालेलं आहे. तर आता आपण काय करायचं आहे, बाहीची रुंदी घ्यायची आहे. बत्तीस साईजचा ब्लाऊज आपण कटिंग केलेला आहे, तर बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी बाहीची रुंदी ही आठ इंच घ्यायची आहे. नेहमी तुम्ही आपला छातीचा चौथा जो भाग आहे तो बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. तुमची कितीही उंचीची बाही असू द्या, बाही रुंदीसाठी नेहमी छातीचा चौथा भाग तुम्हाला घ्यायचा आहे. कोणत्याही साईजची बाही असू द्या, त्याच साईजचा छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी घ्यायचा. ही खूप सोपी ट्रिक आहे. त्याच पद्धतीने बाही रुंदी घेतली तर तुमचा ब्लाऊज बिलकुल कमी पडत नाही. बाही जोडताना बाही तुम्हाला परफेक्ट येते. आता आपण हा शिलाई मार्जिनचाही मार्किंग केलेला आहे. हे जे आहे ते आपलं बाहीची तयार उंची आहे. तर आता बघा आपल्याला आकार देण्यासाठी साडेपाच इंचाची बाही आहे, तर कॅप हाईट किती घ्यायची आहे तुम्हाला, अडीच इंच घ्यायची आहे. आणि अडीच इंच ज्या ठिकाणी घेतलेला आहे त्या ठिकाणी आपण आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. तर कॅप हाईट जे आहे ते उंचीनुसार घेतात बाहीच्या, आणि कंपल्सरी हे दोन इंच सेम उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची. आणि हे खालचं जे अंतर आहे दोन इंच ते प्रत्येक बाहीसाठी सेम घ्यायचं आहे. कॅप हाईटमध्ये बदल करायचा, ह्या दोन इंचामध्ये बदल नाही करायचा, जसं घेतलं आहे तसं घ्यायचं. परत इकडं आपल्याला दोन पॉईंटला मार्किंग करायचे आहे. एक मार्किंग एक इंचाला, दुसरं मार्किंग दोन इंचाला.
आता एक इंचाला दोन इंचाला आपण मार्किंग केलेलं आहे. आता आपण सुरुवातीला ह्या दोन इंचापासून ह्या दोन इंचाच्या पॉईंटला सुरुवातीला आकार द्यायचा आहे. बघा आता आकार देताना मी माझ्या साईडला केलेला आहे, म्हणजे आकार देताना आपल्याला व्यवस्थित येईल. तर इथून सुरुवात थोडंसं गोल आकार घेत आपल्याला इथून खालून सुरुवात करायची आहे आणि सुरुवात करत करत आपल्याला काय करायचं आहे, इथून सुरुवात करून ह्या पॉईंटला असं जॉईन व्हायचं आहे आकारामध्ये. अशा पद्धतीने एक आकार द्यायचा आहे आपल्याला. हा आकार थोडंसं मी इथं डार्क करते म्हणजे तुमच्या क्लिअरली लक्षात येईल. हा एक आकार झालेला आहे आपला. आता आपल्याला दुसरा आकार देताना सोपी पद्धत काय वापरायची म्हणजे आपला बाहीचा आकार जो आहे तो परफेक्ट येईल. तर आपण हा अडीच इंचाचा पॉईंट घेतलेला आहे, बरोबर, सॉरी दोन इंचाचा जो पॉईंट घेतलेला आहे कॅप हाईट घेऊन दोन इंच जे घेतलेला आहे तिथून खाली आपल्याला अडीच इंचाला बरोबर मार्किंग करायचे आहे. ज्या ठिकाणी अडीच इंचाला मार्किंग केलेलं आहे त्या ठिकाणी आपल्याला पाऊण इंचाला एक मार्किंग करून घ्यायचे आहे. ही अशी. आता तीन पॉईंट जॉईंट करायचे आपल्याला. कोणता, हा एक इंचाचा पॉईंट, हा पाऊण इंचाचा पॉईंट आणि हे दोन इंच खाली घेतलेला आपण. हे तिन्ही पॉईंट जॉईंट केले की तुमचा आकार परफेक्ट येतो. म्हणजे तुम्हाला आकार देताना काही करण्याचीही गरज पडत नाही, सहज आपला पॉईंट जॉईंट करत गेले की आकार येतो. आता ह्या एक इंचाला आकार देताना इथून खालून गोल आकार देत सुरुवात करायची, म्हणजे आपला बाहीचा शेप आहे तो व्यवस्थित येतो. इथूनच असं सुरुवात केली तर व्यवस्थित येत नाही. मी जसं दहा आकार देत आहे त्या पद्धतीने इथून हे बघा, इथून आपल्याला असं व्यवस्थित असं आकार देत सुरुवातीला ह्या पॉईंटला यायचं आहे आपल्याला आणि ह्या पॉईंटवरून परत आपल्याला इथं जॉईन व्हायचं आहे. बघू शकता आकार कसला सुंदर आलेला आहे आपल्या बाहीचा. असे जर आकार आला तर बाही तुमची बिलकुल चुना पडत नाही. तुम्ही कशीही बाही जोडा, तुमची बाही प्लेन एकदम येणार, अस्तरची असो किंवा बिगर अस्तरची. हा असा आकार आला पाहिजे आपला. हा जो आकार आहे तो परफेक्ट आकार आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही कोणत्याही बाहीचा आकार द्यायचा आहे. तर आता आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे म्हणून दंडघेर आपण इथं साडेपाच इंच घेतलेला आहे. मार्जिन दीड इंच घ्यायचं आहे. ब्लाऊजमध्ये जितकं आपण मार्जिन ॲड केलेलं असतं तितकंच मार्जिन आपल्याला दंडघेरमध्ये घ्यायचं असतं. आणि आता हे दंडघेर घ्यायचं, मार्जिन घ्यायचं, उरलेला भाग या कॅप हाईटपर्यंत असं क्रॉसमध्ये मार्किंग करायचं आहे. वरती उरलेलं अंतर आपल्याला ह्यामध्ये बाहीमध्ये घ्यायचं नसतं, हे अंतर कट करायचं असतं आपल्याला. आणि हे आपलं शिलाई मार्जिन.
तर बघू शकता बाहीचं मार्किंग तुमचं किती परफेक्ट येईल हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एकदा जरी बघितलं तर परफेक्ट लक्षात येईल. आकार बघू शकता कसे सुंदर आकार आलेले आहेत. तर आणखीन एक वेळेस मी तुला तुम्हाला समजावून सांगते. तर सुरुवातीला आपण काय करायचं आहे, डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, बंद बाजूवरती उंची टाकायची. खुल्या बाजूवरती उंची टाकली तर तुम्हाला बाही मधोमध कट होईल, म्हणून बंद बाजूवरती उंची टाकायची. तेही सांगते मी तुम्हाला. का उंची बंद बाजूवरती टाकायची तर आपल्याला अखंड बाही निघते, नाही तर मधोमध कट होतं. तर बरोबर. तर परत आपल्याला काय करायचं आहे, अस्तरचा ब्लाऊज असेल तर इकडच्या बाजूला दीड इंच मार्जिन घ्यायचं नाही, अर्धा इंच घ्यायचं. बिगर अस्तरचा असेल तर अर्धा इंच मार्जिन घ्यायचं. आणि सॉरी आपला ब्लाऊज जर अस्तरचा असेल तर अर्धा इंच मार्जिन घ्यायचं, बिगर अस्तरचा असेल तर दीड इंच घ्यायचं. त्याच्यानंतर तयार उंची तुमची ब्लाऊजची जितकी असेल तितकी घ्यायची. इथं मी साडेपाच घेतलेली आहे, दीड इंच मार्जिन घेतलेलं आहे. त्याच्यानंतर उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे. अडीच इंच कॅप हाईट घेतली. अडीच इंच ज्या ठिकाणी कॅप हाईट घेतलेली आहे तिथं खाली आपण दोन इंच घेतलेलं आहे. दोन इंच घेतलं आणि आता आपल्याला बाहीला आकार देण्यासाठी हे आपल्या साईडला करून घ्यायचं. त्याच्यानंतर काय करायचं आहे, हा दोन इंचाचा पॉईंट आणि हे दोन इंच खाली घेतलेला हा पॉईंट आपल्याला सुरुवातीला व्यवस्थित असा जॉईन करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला दुसरा आकार देण्यासाठी काय करायचं आहे, इथं दोन इंच घेतलं तसं आपण इथं दोन पॉईंट केले, एक इंचाला आणि दोन इंचाला. त्याच्यानंतर आता आपल्याला हे दोन इंच खाली घेतलं, इथून खाली अडीच इंचाला एक मार्किंग करायची. ज्या ठिकाणी अडीच इंचाला मार्किंग केलेलं आहे तिथं खाली पाऊण इंच घ्यायचं आहे, पाऊण इंच घ्यायचं आणि परत इथून एक इंचापासून